दीच्च्च। दाये। दाये आज आपण तीस वर्षानंतर एकत्र आलेला आहात काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे मग उत्तम भाषणात सांगितलं के की एवढ्या वर्ष वर्षाचं वैर्य संपवायचं आहे राजकीय वैर्य संपवायचं ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली सुद्धा पक्क ठरलेलं आहे म्हणजे आमदार दिले तसा शब्द आता आम्ही हां तुम्ही जो प्रश्न विचारला खासदार मी आणि ते आमदार हे आमच्या कुटुंबाने पवारसाहेबांना शब्द दिले गांधी जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे काही बदल होणार नाही सगळ्यांनी निश्चिंत राहावं या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे शुभेच्छा त्यांना सगळ्यांना करायला